लागते.
बर.
वीस एकरचा प्लॉट आहे हा डोंगर हा, आणि डोंगर म्हणजेच गणपती असं मानलं जातं हे.
बर. हा. हा.
आणि त्यामुळे एक प्रदक्षिणा मारली की आपलं दर्शन पूर्ण होतं. आता याचा इतिहास म्हणजे काय, ज्यावेळी अं, याच्यावर जेव्हा संकट आलं त्यावेळी इथले जे खोत होते, भिडे खोत, यांनी उपासना केली आणि त्यावेळी त्यांची जी गाय होती ती दूध देत नव्हती.
प्रदक्षिणा. हम्म.
त्या त्यांनी शोध लावला, जो गुरं राखायचं त्याला जांगली म्हणतात, त्याने शोध लावला की ही जी इथे स्वयंभू मूर्ती आहे इथे ती येऊन पाना सोडायची, म्हणजे काय ऑटोमॅटिक दूध सोडायची त्या शिलेवर, जो आता गणपती आपण बघतो.
बर. हा हा.
आणि त्यामुळे तिकडे शोध लागला की बाबा गणपती आहे. आणि त्यांच्या रात्री दृष्टांत झाला होता की माझा शोध घे आणि इथे माझी पूजा अर्चा कर, तुझी सगळी विघ्न दूर होऊन जातील.
बरोबर.
आणि त्याप्रमाणे त्यांनी जी शोध लावला, इथे साफसफाई केली आणि इथे पूजा अर्चा सुरू केली. त्यानंतर शिवाजी महाराजांचे सचिव होते अण्णाजी दत्तो, त्यांनी इथे मग कौलारू मंदिर बांधलं आणि मग ते यांच्या ताब्यात आलं इथे.
हा.
आणि त्याला आता पुजारी मेन आहे ते इथे पुजारी गणवटकर म्हणून आहेत.
गणवटकर म्हणून.
हा, आणि आता ट्रस्ट हे कारभार सांभाळतं सगळं.
बर.
हे सा सात जणांची कमिटी आहे इथे.
सात जणांची कमी.
आता विनायक.